शांततेत आला आणि शांततेत आरक्षण घेऊन वापस गेला. हा दुसरा इतिहास.
पुतळा येऊ राहिला, पुतळा येऊ राहिला ना.
आप्पा, इकडून एक जोडी. हे एकदा पुढे घेऊ ना आता उभे राहून.
हा, पुढे एकदा.
नंबर लागू द्या.
पुढे या ना. आता कुठे जायचं? आमच्या हक्काचं. कोण म्हणतं घेत नाही? एक मराठा.
राज्यकर्ते झाले बहिरे. करते झाले बहिरे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
हो, एकदा डबल घोषणा हो, एक एक घोषणा.
नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
फुले शाहू आंबेडकरांचा जय शाहू आंबेडकरांचा
जय असो. जय असो. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो.
गणपती बाप्पाचं जसं आपल्या या शहरामध्ये नव्हतं, पुरा महाराष्ट्र भारतामध्ये जसं आगमन होत आहे, तसंच आज मराठे सुद्धा मराठा आरक्षणासाठी मुंबईमध्ये आगमन करणार आहे. आणि या राज्य सरकारला आम्ही सांगू इच्छितो की आमच्या या मराठा आरक्षणाचा जो 40 ते 50 वर्षापासून प्रश्न पेंडिंग पडलेला आहे, हा तुम्ही या आंदोलनाच्या दरम्यान 29 ऑगस्ट पर्यंत आमचा हा प्रश्न मार्गी लावून सर्व मराठा समाजाला ओबीसी मध्ये समावेश करून तुम्ही आमचं आरक्षण देण्याचं काम करावं, असं मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगतो. आणि या विषयात आमच्या या भोकरदन तालुक्यामधून जी आमची टीम निघत आहे, या सर्व टीमच्या वतीने मी आपल्या भोकरदन, मी आज निघणार नाही, मी संध्याकाळी निघणार आणि आमचे सगळे साथीदार आता निघालेले आहेत. तरी सर्वांना मी अशी विनंती करतो, आपल्या तालुक्यातून हजारो मराठा आंदोलक मुंबईला जात आहे, सर्वांनी सुखरूप जावं आणि सुखरूप यावं. मी पण संध्याकाळी निघणार आहे आणि उद्या सकाळी मुंबईला पोहोचणार आहे. तरी आमच्या सोबत आता ज्या टीम मध्ये निघत आहेत गोकुळदादा सपकाळे, सुरजजी मावारे आहेत, आमचे सोन्नी साहेब, पण यांचं नाव वेगळे, जहागीरदार, यांना जहागिरी मिळाली होती, असे आमचे नारायण भाऊ. त्यानंतर आमचे पालकर सर, गोरक्ष गुरुजी आणि विकास दादा, आमचे आत्माराम भाऊ, संदीपजी चोरमारे, गणपत भाऊ वाघमारे, आप्पासाहेब जाधव, अशी आमची सर्व टीम आता इथून निघालेली आहे. तरी सर्वांना आम्ही आणि सुनीलजी शिरसाट, आनंदजी काजळकर आणि आपल्या गाडीचे जे रथ स्वार्थी चालवणारे आहेत, तसे आपले ते दादा कुठे गेले, मलकापूरचे सोन्ने साहेब, या सर्वांना आम्ही शुभेच्छा देतो आणि सर्वांनी शांततेत निघावं आणि आरक्षण घेऊन परत यावं.
जय जिजाऊ, जय शिवराय. अनेक दिवसांचा लढा, जवळजवळ 2 वर्ष होत आहेत. या देशामध्ये एकमेव असा लढा आहे जो मराठा आरक्षणाचा जरांगे पाटलांनी लावून धरला आणि आज जरांगे पाटलांनी घोषणा केलेली आहे की आपल्याला हा लढा शेवट करायचा आहे, म्हणजे आपल्याला आपल्या मागण्या पूर्ण करूनच आता मुंबईहून पाठीमागे फिरायचं आहे. यासाठी आपल्या भोकरदन तालुक्यामधून जे काही युवा इथून मराठा सेवक निघणार आहे, त्यांचा पूर्णच सत्कार आपल्या भोकरदन तालुक्यातील छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय दादा गाडे यांच्या हस्ते केला. आम्ही त्यांचे सर्व मराठा सेवकांच्या वतीने मनपूर्वक आभार. आपल्या सूचनेचे आम्ही नक्कीच पालन करू आणि दादाच्या सूचनेचे सुद्धा आम्ही नक्कीच पालन करू. कुठलाही उद्रेक होणार नाही. शांततेमध्ये आपण या आंदोलनात सहभागी होऊन आपल्या जरांगे पाटलाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या सरकारकडून शांततेच्या मार्गाने मंजूर करूया आणि या आरक्षण लढ्याला आम्ही सर्व सहभागी होतोय. आपण सुद्धा घरी बसून सोशल मीडियाच्या माध्यमातून या लढ्याला मोठं बळ द्यावं असं मी सर्व मराठा सेवकांच्या वतीने सांगतो. धन्यवाद. एक मराठा, एक मराठा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या संदर्भात मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये लाखो नाही तर कोटी मराठा सहभागी होत आहेत. तसेच भोकरदन तालुक्यातनही हजारोच्या संख्येनं मराठा त्या ठिकाणी दाखल होत आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या मागण्या शासनानं तात्काळ मान्य कराव्या, मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण द्यावं, तसेच सगळे सोयरे कायदा पारित करावा, या प्रमुख मागण्या सरकारनं तात्काळ मान्य कराव्या आणि मराठा समाजाला न्याय द्यावा. जो 40-50 वर्षापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित पडलेला आहे, त्या प्रश्नाला या ठिकाणी आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून वाचा फुटलेली आहे. त्याला न्याय देण्याचं काम या सरकारनं करावं. जय जिजाऊ, जय शिवराय.
आलो तर समाजाचा, गेलो तर समाजाचा, आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही. मनोज दादाने जी प्रतिज्ञा केली रायरे शहरावर, तशीच प्रतिज्ञा मी सुद्धा भोकरदन मधून करतो आणि माझ्या या समाज बांधवांना सांगू इच्छितो, अरे आलो तर समाजाचा आणि गेलो तर बायकोचा, नाही तर तिकडच, पण आरक्षण आणल्याशिवाय येणार नाही. मी सांगितलं, देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असेल, अजित दादा असेल, सगळ्याला सांगू राहिलो, आम्हाला आरक्षण द्या 100% सगळे सोयरे घेतल्याशिवाय आम्ही वापस येणार नाही. एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अरे असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय.